सांगलीवाडी वार्ड क्रमांक तेरा विष्णू आप्पा पाटील यांची भूमिका डावलली तर महाविकास आघाडी अडचणीत. सांगलीवाडी वॉर्ड क्रमांक तेरामध्ये राजकीय घडामोडींना वेग आला असून शिवसेना गटाचे ज्येष्ठ व प्रभावशाली नेते विष्णू आप्पा पाटील यांची भूमिका अत्यंत निर्णायक ठरत आहे. मात्र स्थानिक राजकारणात त्यांना विश्वासात न घेता पुढील हालचाली झाल्यास महाविकास आघाडीला मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागेल, अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. वॉर्ड क्रमांक तेरामध्ये विष्णू आप्पा पाटील यांचे जनाधार, संघटनात्मक ताकद आणि कार्यकर्त्यांवरील पकड सर्वश्रुत आहे. मागील अनेक निवडणुकांमध्ये त्यांनी घेतलेली ठाम भूमिका निकालावर थेट परिणाम करणारी ठरली आहे. अशा परिस्थितीत त्यांना डावलून किंवा विचारात न घेता निर्णय घेणे म्हणजे स्वतःचा राजकीय आत्मघात करून घेण्यासारखे ठरेल, असे स्थानिक राजकीय विश्लेषकांचे मत आहे. महाविकास आघाडीतील काही घटकांकडून स्वतंत्र डावपेच आखले जात असल्याची चर्चा असून विष्णू आप्पा पाटील यांचा पाठिंबा न मिळाल्यास वॉर्डमध्ये फूट पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा थेट फटका आघाडीच्या उमेदवाराला बसू शकतो. स्थानिक कार्यकर्त्यांमध्येही नाराजीचे सूर उमटू लागले असून विष्णू आप्पा पाटील यांना विश्वासात न घेता जर निर्णय झाले तर आम्ही गप्प बसणार नाही, असा इशारा काही शिवसैनिकांनी दिल्याची माहिती आहे.